सांगली जिल्ह्यात बेघर मनोरुग्णांसाठी समिती स्थापन करण्याची मागणी, एसव्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरची जिल्हाधिकाऱ्यांना विनंती. सांगली जिल्ह्यात वाढत्या बेघर व रस्त्यावर फिरणाऱ्या मनोरुग्णांच्या संरक्षणासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती स्थापन करण्याची मागणी एसव्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरचे संस्थापक श्रीकांत लोखंडे यांनी केली आहे. मिरजेत आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले की मानसिक आरोग्य कायदा 2017च्या कलम 100, 101, 102 नुसार प्रत्येक मानसिक रुग्णाला कायदेशीर संरक्षण, वैद्यकीय उपचार व पुनर्वसनाचा अधिकार आहे. तरीही जिल्ह्यात अद्याप अशा तक्रारींवर काम करणारी समिती अस्तित्वात नाही. या समितीत जिल्हाधिकारी, न्यायाधीश, पोलीस अधिकारी, मनोविकार तज्ज्ञ आणि सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी असावेत, जेणेकरून मानसिक रुग्णांचे पुनर्वसन, कौटुंबिक समुपदेशन, जनजागृती आणि शासकीय योजनांची अंमलबजावणी सुलभ होईल. श्री लोखंडे म्हणाले की रस्त्यावर भटकणाऱ्या मानसिक रुग्णांकडून अनेक घटना घडतात, पण त्यांच्यावर उपचार करणे अथवा सुरक्षित स्थळी नेणे यात कायदेशीर व सामाजिक अडचणींना संस्थांना सामोरे जावे लागते. अनेक रुग्णांना त्यांच्या नातेवाईकांनी दुर्लक्षित केले असून ही प्रकरणे अनेकदा मिळकतीसाठीच्या वादातून निर्माण होत असल्याचे त्यांनी नमूद केले. पोलीस प्रशासनाने अशा रुग्णांबाबत तातडीने कारवाई करून त्यांना वैद्यकीय उपचार उपलब्ध करून द्यावेत. तसेच जिल्हा प्रशासनाने पुढाकार घेऊन पुनर्वसनासाठी आवश्यक मदत द्यावी, अशी विनंती त्यांनी केली.
तुमचं नाव काय?
जयश्री दिलीप पिसे.
जयश्री राहणार कुठलं?
दिलीप पिसे. मुक्काम रांजणी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
मग इकडे कशाला आलाय?
असं चाललंय.
तुम्हाला कोण सोडून गेलं इथं?
बहिणीचं पोरगं.
कुठे कुठं राहतोय तो?
सांगोल्याला.
सांगोल्याला. कधी सोडून गेला तुम्हाला इथे तो? तुम्हाला तो कधी मुलगा सोडून गेला?
एक त्या 18 दिवस झाले.
कुठं सोडून गेला तुम्हाला?
तिकडं आस्था बेघरमध्ये.
आस्था बेघरमध्ये?
हा.
तो कुठं राहतोय? सांगोल्याला?
हा.
त्याचं नाव काय?
कुलदीप गुंडपण चांडुले.
कुलदीप
गुंडपण चांडुले.
तो कुठं सांगोल्याला राहतोय?
गावाचं नाव काय वेगळंच सांगायला बघा.
तुमच्या गावाचं नाव काय?
मुक्काम पोस्ट रांजणी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
हा.
मुक्काम पोस्ट.
बरोबर आहे, बरोबर आहे. कवठे.
नमस्कार, मी श्रीकांत लोखंडे, एसव्ही सामाजिक संस्था. जागतिक मानसिक आरोग्य दिन 10 ऑक्टोबर 2025 रोजी आम्ही पोलीस यंत्रणेला एक पत्र दिलेलं आहे की <clears throat> police यंत्रणेकडून मनोरुग्णांसाठी जे न होणारी मदत, काय अधिकाऱ्याकडून मदत होते पण काय अधिकाऱ्याकडून मदत होत नाही का, त्यांना 2017 हा कायदा कळत नाही हे मला माहीत नाही आहे. पण कायदा मनोरुग्ण 2017 ह्याच्यामध्ये 100, 101 आणि 102 प्रमाणे जे आम्हाला पोलिसांना जे काम करायचं आहे, आम्ही जे काम करतोय बेघरांच्या विषयावर, पण आम्हाला पण कुठं तर काय तर बंधन आहे आणि ते बंधन म्हणजे असं की पहिला पोलीस इन्क्वायरी झाल्याशिवाय, पोलीस पंचनामा झाल्याशिवाय आम्ही कुठल्याही मनोरुग्णाला ताब्यामध्ये घेऊ शकत नाही किंवा त्याचं पुनर्वसन करू शकत नाही. तर आपल्याला पोलीस यंत्रणेकडून ह्या कलमाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर मी आपल्या सांगली जिल्ह्यातील जनतेला एक आवाहन करतोय असं की रात्री अपरात्री जे बेघर आणि मनोरुग्ण पडलाय, नातेवाईक सगळ्यांना माहीत असतात कुठं आहेत काय आहेत, तरीसुद्धा ते नातेवाईक नाहीत आणि आमच्या परिसरामध्ये बेघर पडलाय असं जे कॉल करताय आणि कॉल करून जे मलाच नाही इतर सुद्धा संस्थांना जे त्रास देत आहे ते बंद करून पहिला 112ला कळवा. 112 थ्रू आपल्याला पोलिसांथ्रू पंचनामा झाला, पंचनामा झाल्यानंतर योग्य त्या ठिकाणी त्यांनी दाखल करतील, त्यातून आदेश पुनर्वसनासाठी आपण घेऊ शकतोय, एवढं सांगतो. आणि दुसरी गोष्ट, जी समाजामध्ये मनोरुग्ण आहेत पण कुणाला माहीत नाही की तो मनोरुग्ण नाही आहे. औषध मिळालं तर तो स्थिर असतोय, औषध जर नाही मिळालं तर तो घातकी असतोय. आणि आपल्या समाजामध्ये जे आपल्या जिल्ह्यामध्ये फिरत असलेले जे रस्त्यावर आता पडू नयेत जे बेघर, त्यापैकी थोडेसे व्हिडिओ मी तुम्हाला देतोय. आणि हे थांबवण्यासाठी जे आपले 2018पासून जे पत्रकारांचे प्रयत्न होते, आपले प्रयत्न होते, ते परत आपण 2025मध्ये हे करून आपला जिल्हा म्हणजे शांत ठेवण्याचा आपण सगळ्यांनी मिळून हा प्रयत्न करायचा आहे, एवढंच सांगतोय, थांबतो. चालू. आज आणखीन एक अशा घटना घडतात की काय लेखी पुरावे आपल्याकडे किमान एक 8 ते 10 पहिले असे आहेत की मनोरुग्णांच्या मालमत्ता किमान 10 ते 15 लाखापासून वर 10-15 कोटीपर्यंत असतात, पण रुग्णांना रस्त्यावर मरण्यासाठी सोडायचं आणि ते वारस लावून बळकवायचं, म्हणजे थोडक्यात अधिकाऱ्यांच्या हाताला, काय अधिकाऱ्यांच्या, मी सगळ्यांच्या म्हणत नाही, पण काय अधिकाऱ्यांच्या हाताला धरून या लोकांना रस्त्यावर सोडणं, त्यांच्यावर उपचार न करणं आणि मारून टाकणं, म्हणजे थोडक्यात प्रोफेशनल हा मर्डर करणं, पण ते लक्षात येत नाही. अशा ह्या प्रकरणा म्हणजे घटना आपल्या समाजामध्ये घडत आहेत की प्रॉपर्ट्या काढून घेणं आणि रस्त्यावर सोडून देणं. तर इथून पुढं अशा कुठल्याही रुग्ण आमच्या संस्थेच्या जर ताब्यात आला आणि त्याची इन्क्वायरी जर झाली आणि त्याच्यात जर त्याची मालमत्ता असेल हे निष्पन्न झालं तर त्यांच्या नातेवाईकांवरही कारवाई आपण ह्या GR प्रमाणे करणार आणि जी अधिकारी त्यांना सपोर्ट करतात त्यांच्यावरही कारवाईची आपण मागणी करणार.
एक थोडकीच नावं घेतोय, नावं बरीच आहेत पण थोडकीच नावं घेतोय. जे बिहारमध्ये सोडण्यासाठी आपले DYSP Virkar साहेब, त्यांच्यासोबत काजी साहेब, त्याच्याचबरोबर 2020पासून MIDCमध्ये आत्ता आहेत भांडवलकर साहेब, त्यांनीही आपल्याला 2020पासून सहकार्य केलेलं आहे. झाडे साहेबांनी सहकार्य केलेलं आहे, आपले संजीव झाडे, तनपुरे साहेब, आपले देशमुख साहेब, त्याचबरोबर आता संजय मोरे साहेब सांगली शहर, विश्रामबागला भालेराव साहेब आहेत. अशा बऱ्याच अधिकाऱ्यांनी आपल्याला ह्यापूर्वी मदत केलेली आहे आणि आत्तासुद्धा पोलीस स्टेशन जरी बदललं तरीसुद्धा आपल्याला मदत ही करतच असतात. त्यामुळे इथून पुढे मी फक्त अपेक्षा एवढीच करतोय की आपल्या जिल्ह्यामध्ये 25 पोलीस स्टेशन, परत DYSP office यांच्याकडून आपला जिल्हा ह्या मनोरुग्णांपासून म्हणजे मुक्त करायसाठी आपल्याला हे सहकार्य मिळायला पाहिजे. आणि जिथं त्यांना कुठं काही अडचण येईल किंवा कायदेशीर आपल्याला मनोरुग्णाच्या विषयावर जर माहिती नसेल तर त्यांनी माझ्या नंबरवर कधीही कॉल करून किंवा मला बोलवून त्यांनी विचारू शकतात.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.